ब्याण्णववा प्रश्न काय आहे? चोवीस सेमी परिमिती असलेल्या चौरसाच्या कर्णाची लांबी किती? चोवीस सेमी परिमिती म्हणजेच चौरसाची चौरसाची परिमिती परिमिती बरोबर काय असते? चार गुणिले बाजू किंवा बाजूच्या चार वेळा गुणाकार, म्हणजे चार गुणिले बाजू म्हणजे चार, बाजू किती आहे माहीत नाही आपल्याला, चोवीस आहे, बाजूच आपल्याला काढायचं आहे, म्हणून चोवीस हा चार इकडे आला तर भागिले होईल आणि काय येणार आहे बाजू, म्हणजे चार चार पंचवीस चार सकट चोवीस, म्हणजेच बाजू किती येणार आहे सहा सेमी. किती येणार आहे सहा सेमी बाजू येणार आहे. तर चौरसाचा कर्ण बाजू भेटला आपल्याला, म्हणून चौरसाचा कर्ण बरोबर चौरसाच्या कर्णाचं सूत्र काय आहे वर्गमुळात दोन गुणिले बाजू, म्हणून वर्गमुळात दोन गुणिले बाजू किती आहे सहा, म्हणून सहा वर्गमुळात दोन सेमी इतकं उत्तर आहे. चौरसाचा चौ चौरसाचा कर्ण किती असणार आहे सहा वर्गमुळात दोन. तर कोणतं ऑप्शन आहे ए हे ऑप्शनमध्ये आपलं उत्तर आहे.